जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा सेवक दहा वर्षापासून लापता. माजलगाव तालुक्यातील मंगरुळ नंबर एक या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा सेवक गेल्या दहा वर्षापासून शाळेवर गैरहजर असल्याची तक्रार मंगरुळ ग्रामस्थांनी गटशिक्षणाधिकारी साहेबांकडे दिली होती. पण चक्क गटशिक्षणाधिकारी साहेबांनीच तात्पुरत्या कार्यालयीन कामासाठी नियुक्त केलं असल्याचं सांगण्यात आलं. तात्पुरतं काम हे दहा दहा वर्ष असतं का, असा प्रश्न मंगरुळ येथील ग्रामस्थांना पडला. सेवकाविना शाळेतील विद्यार्थी व शिक्षक नव्हे तर चक्क मुख्याध्यापकांचेही हाल होत असल्याचं दिसून येत आहे. शाळेची घंटा वाजवणे असो की वर्ग व मैदानाची साफसफाई करणे, वर्ग व शाळेचा गेट उघडणे ही सर्व कामे विद्यार्थी व मुख्याध्यापकांना करावी लागतात. आम्ही आमची मुलं शाळेत शिक्षणासाठी पाठवतो की घंटा वाजवण्यासाठी, असा सवाल गावकऱ्यांनी गटशिक्षणाधिकारी साहेबांना केला. चक्क सेवक दहा दहा वर्ष शाळा सोडून गैरहजर राहतो, याची चौकशी करून कार्यवाही करावी, अशीही मागणी गावकऱ्यांनी केली आहे. महावार्ता लाईव्ह मुख्य संपादक सय्यद अलीम रफीक, माजलगाव, बीड.
स्वतः मुख्याध्यापक सर अ, हे जे त्यांचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, ते स्वतः ते क फक्त सेवकाअभावी स- स्वतः त्यांना अ, श जे त्यांच्या कार्यालयाचा कुलूप उघडावा लागत आहे त्यांना. ही मंगरूळची जिल्हा परिषद शाळा आहे. अ, वारंवार मी या शाळाचा विषय अ, आपल्यासमोर मांडलेला आहे. अ, तुम्ही हे समोर अ, बघू शकता की लहान लहान जे लेकरं आहे बाहेर खेळत आहेत आणि आत्ता दहा वाजले आहेत तरी पण शाळा उघडलेली नाही आहे. हे फक्त पिऊन आव- जे सेवक आहे, सेवक अभावी ही शाळा अद्यापही उघडलेली नाही आहे. अ, सर्वत्र तुम्ही बघू शकता की हे कुलूप वगैरे तसे आहे तसे लावण्यात आलेले आहे. अ, आत्ता दहा वाजले, हे सर वगैरे समजा आता शाळामध्ये आलेले आहेत आत्ता. पण अ, ह्या आधी जे सेवकाचं काम आहे तर जसे की वर्ग वगैरे उघडणं, साफसफाई करणं, अ, शाळेची घंटा वाजविणं अद्यापही काहीही झाले नाही. आपण इथं काय विद्यार्थी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की शाळेचा घंटा वाजली का नाही ना? तर अ, किती वाजता वाजती? दहा वाजता. तर अ, आता इथं तर पिऊन तर नाही ना कोण घंटा कोण वाजवीत आहे? मुलंच वाजवत आहेत ना? हं. हे तुम्ही बघता जे शाळा जिल्हा जिल्हा प- मंगरूळ जिल्हा परिषद शाळेचे जे विद्यार्थिनी आहे, आपण त्याची एक मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे मुलं आहेत ते शाळाची घंटा वाजवतात आणि जे वर्ग आहे ते संपूर्ण वर्ग अ, कोण कोण उघडत आहे समजा?
वर्ग वर्ग कोण उघडते? वर्ग मॉनिटर, जे शाळेचे मॉनिटर आहे ते वर्ग ते उघडत आहे समजा. तर हे अ, तुम्ही समोर बघू शकता की जे अ, फक्त सेवक अभावी जे जे सेवकाचं काम आहे ते एक शाळेतले विद्यार्थ्यांना ह्यांना करावा लागत आहे. हे मंगरूळ जिल्हा परिषद शाळा, हे आता तुम्ही बघू शकता की जे मॅडम आहे अ, समोर आता गेट उघडलेला आहे. श- शाळेचा अद्यापही समजा घंटा वाजलेला नाही आहे, फक्त आणि फक्त सेवक अभावी अ, हे शाळाचे संपूर्ण एक अ, हे झालेले आहे. अ, शाळेची साफसफाई असो की स अ, घंटा वाजणं किंवा अ, ते म, वर्ग उघडणं, ते सर्व जे सेवकाचं काम आहे अ, ते संपूर्ण विद्यार्थ्यांनाच करावं लागत आहे. ही मंगरूळ नंबर एक जिल्हा परिषद शाळा आहे.